नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संबंधीचेही अपडेट्स घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पदभरतीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जागा कुठे किती निघणार आहेत आणि जागा या कमी का येणार आहेत आणि या कमी येण्याची कारणे कोणते आहेत आणि विभागवार जागा नेमक्या कुठे किती येणार आहेत या स्वरूपाची विस्तृत माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका. असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरतीमध्ये येणाऱ्या जाहिराती ह्या उद्या पवित्र पोर्टलवर अपलोड होणार आहेत, यासंबंधीची माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर याचबरोबर यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे बाब सांगायची झाली तर यामध्ये पदभरतीत येणाऱ्या जागा या 50% जागा भरल्या जाणार असून याविषयीची अधिक माहिती आपण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जागा या दोन टप्प्यामध्ये विभागलेला असून पहिला टप्पा हा आत्ताचा म्हणजेच आचारसंहितेच्या अगोदर कंप्लीट करण्याचा मानस आहे सरकारचा. या अनुषंगाने ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर यामध्ये ज्या जागा आहेत त्या कमी येण्याचा कारणे कोणती आहेत याविषयीची माहिती तुम्ही घेऊ शकता. यामध्ये TET उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये पदवीधर व D.Ed आणि B.Ed उमेदवारांचा समावेश असल्याने कोणत्या वर्गासाठी कोणत्या उमेदवारांची भरती करावयाची याबद्दल स्पष्ट निर्देश नाही आहेत, अशा स्वरूपाची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड सोलापूर यांनी दिलेली असून यामध्ये रिक्त पदांची माहिती कोणत्या स्वरूपात पाठवायची याबद्दलही स्पष्ट सूचना नाहीत. पहिल्या टप्प्यात मागासवर्गीय प्रवर्गातील 50% जागा भरण्यास सांगितण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार माहिती पाठवण्याचे काम हे सुरू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्ही समजून घेऊ शकता की 50% मागासवर्गीय प्रवर्गातील जागा भरणार आहेत, म्हणजे जेवढ्या रिक्त जागा आहेत तेवढ्या जागा या टप्प्यामध्ये भरणार नाही आहेत. हा पहिला टप्पा असून यामध्ये जागा 6 ते 7 हजार पर्यंत अपलोड करण्याचा सरकारचा मानस दिसून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की म्हणजेच इथे D.Ed B.Ed जो संभ्रम म्हटलेला आहे अगदी त्याच पद्धतीने, कारण TET second pass out असलेला TET first त्यांना गरज नाही अशा स्वरूपाचा अध्यादेश तर आहे, परंतु तो नेमकं राबवणूक करणार आहेत का किंवा नाही याबद्दल स्पष्ट शासनाने कुठल्याही प्रकारची माहिती ही प्रसारित केलेली नाही आहे. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या चॅनलवर स्पष्ट म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे येत्या माहितीपत्रकेत आपल्याला ही माहिती स्पष्ट करून घेणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यानंतर हा संभ्रम दूर होईल. तर आता अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊया आपण. विभागनिहाय रिक्त जागा किती येणार आहेत पवित्र पोर्टलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, कोकणच्या 2955 जागा या येणार आहेत, पुण्याच्या 2816 जागा येणार आहेत, त्यामध्ये नाशिकच्या 1551 जागा येणार आहेत आणि औरंगाबादच्या 1605 जागा येणार आहेत. त्याचबरोबर अमरावतीच्या 898 जागा तर नागपूरच्या 536 जागा ह्या येणार आहेत. ह्या सगळ्या विभागनिहाय जागा असून यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की जागा ज्या येणार आहेत त्या खूप कमी येणार आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपले जे उमेदवार आहेत जवळपास 1.75 लाख उमेदवार शिक्षक भरतीकरिता प्रतीक्षेत आहेत. त्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी तर आपण म्हणू शकतो की जी बंद पडलेली भरती आहे 7 ते 8 वर्षापासून ती लवकरात लवकर चालू तर होणारच आहे, परंतु ज्या जागा येणार आहेत त्या अत्यंत कमी ह्या येणार आहेत. त्यामुळे थोडंसं आनंदही म्हणता येईल आणि थोड्या आनंदावर विरजनही म्हणता येईल. तर त्यामुळे आपण या बाबतीत वाक्य बोलण्याकरिता आपण याविषयी माहिती घेऊया की यामध्ये पेसा क्षेत्रातील जागा, बिगर पेसा क्षेत्रातील जागा, त्याचबरोबर मग तुम्हाला जी जागा अनुदानित आहे 100% अनुदानित आहे का, विनाअनुदानित जागा आहे का, या सगळ्या बाबींचा विचार हा करायचा आहे. तर उद्या येणाऱ्या पवित्र पोर्टलवरच्या जाहिराती पाहूनच आपण त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करूया. तिथे बघ आपल्याला कुठले उमेदवार पात्र ठरतील याविषयीची माहिती, त्याचबरोबर माध्यम कुठला कुठे अप्लाय करायचा, या सगळ्या माहिती आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणारच आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर खूप साऱ्या प्लेलिस्ट ऑलरेडी अवेलेबल आहेत, त्याचा आज तुम्हाला जर त्यामध्ये कुठल्या अडचणी असेल तर तिथे तुम्ही सर्च करून पाहून घ्या. कारण विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या गोष्टी असल्यामुळे सगळ्याच्या प्रश्नांचे उत्तरं परत रिप्लाय करणं, ज्या प्रश्नांची उत्तरे पण ऑलरेडी दिलेली आहेत ते करणं शक्य होत नाही. त्यामुळे.